माथेरानमध्ये वृक्षारोपण मोहीम, झाड दत्तक घेऊन करणार संगोपन. मराठा समाजाच्या वतीने माथेरान वनसंरक्षण समितीच्या सहकार्याने वृक्षारोपण करण्यात आले. मुख्य रस्त्याच्या लगत ही झाडे लावण्यात आली. यावेळी समाजाच्या महिलांनी वृक्षारोपण करताना एक अनोळखी योजना राबवण्यात आली. यावेळी उपस्थित महिलांनी वृक्षारोपण केलेल्या झाडांना राखी बांधून लाडका भाऊ ही योजना अंमलात आणताना झाड दत्तक घेऊन त्याच्या संगोपनाची जबाबदारी घेतली आहे. अशा प्रकारचा उपक्रम राबवणारे माथेरान हे एकमेव गाव आहे. मागील काही वर्षांपासून माथेरानमधील वृक्षसंपदा हळूहळू कमी होत चालली आहे. याचा विपरीत परिणाम माथेरानच्या उन्हाळी पर्यटन हंगामात जाणवत असतो. यावर्षी माथेरानमध्ये पहिल्यांदाच विक्रमी गरमीचा अनुभव पर्यटक आणि स्थानिकांना आला असून पस्तीस अंशापेक्षा जास्त तापमानाची नोंद सलग काही दिवस माथेरानच्या इतिहासात प्रथमच नोंद केली गेली. सलग आलेली चक्रीवादळे, जमिनीची वाढत चाललेली धूप, माथेरानच्या डोंगरांच्या पायथ्याशी होत असलेली बेसुमार वृक्षतोड आणि इथे वृक्षारोपण करताना त्याची निगा न राखल्याने झालेली निसर्गाची हानी यामुळे येथील वनसंपदा नष्ट होत चालली आहे. त्यामुळेच यावर्षी समस्त माथेरानमध्ये वृक्षारोपणाचे महत्त्व जाणून सर्वत्र वनविभागाच्या सहकार्याने अमृतवृक्ष आपल्या दारी या प्रकल्पाच्या माध्यमातून सर्वांना मोफत झाडे दिली जात आहेत. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.